थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाला वाटतं कुठेतरी बाहेर फिरून यावंसं, पण रोजच्या रुटीनमधून तितका असा वेळ काही भेटत नाही. तितक्यात रुद्रांशच्या मामाचा कॉल आला की चला आपण यात्रेमध्ये फिरून येऊयात. रुद्रांशचे बाबा घरी नसल्यामुळे त्याला गार्डनला घेऊन जाणं तर काही पॉसिबल त्या दिवशी झालं नाही, पण मामाच्या निमित्ताने यात्रा मात्र फिरायला भेटली.
यात्रेच्या गेटच्या
एंट्रन्स पासूनच शॉपिंगचे बरेच काही आयटम लावलेले होते.
मम्मीने
आमच्या अर्धा तास ते आयटम बघण्यातच घालवले. रुद्रांश काही घेऊन देणार नाही म्हणून त्याला मामाकडे सुपूर्त केलं आणि आम्ही घुसलो दुकानात.
भांड्यांच्या
किती पण भांडे घेतले तरी पण भांड्यांची कमी ही प्रत्येक स्त्रीला घरामध्ये जाणवतच असते.
हे घेऊ
ते घेऊ म्हणत म्हणत शेवटी काहीच घेतलं नाही व तिथून डायरेक्ट एंटर केलं एल ई डी लाईटच्या पाळण्यांकडे. रंगीबेरंगी झकपक असे पाळणे बघून रुद्रांश अगदी भारावून गेला. कशात बसू, कशाला हात लावू असं त्याचं झालं. बाजूलाच लाईव्ह म्युझिकचा शो चालू होता, पण त्यात काही रुद्रांशचा इंटरेस्ट नव्हता. त्याची धाव मात्र खेळण्यांकडेच होती. आधी कोणत्या खेळण्यांमध्ये बसायचं हा विचार करता करता तो पोहोचला एरोप्लेनकडे. त्याला बसायचं होतं येल्लो एरोप्लेनमध्ये, पण एरोप्लेनच्या मालकाने त्याला बसवलं ग्रीन एरोप्लेनमध्ये. त्यामुळे रुद्रांश आधी नाराज होता, पण नंतर एरोप्लेन फिरायला लागल्यावरती खुश झाला. पाळण्यामध्ये बसताना जी एक्साइटमेंट होती ती पाळण्यात बसल्यानंतर पूर्ण झिरो मोडला आली. पाळण्याचा वेग अचानक वाढल्यामुळे रुद्रांचे डोळे मात्र गोल गोल फिरायला लागले. पण आता रडलो तर आई मात्र खाली उतरवून घेईल, त्यामुळे ऑप्शन नसल्यामुळे तो तसाच बसून राहिला. बळजबरीची स्माईल देत होता
आणि मामाला हाय हॅलो करत होता. पाळण्याचा वेग जोरात वाढल्यामुळे रुद्रांशने डोळे झाकून घेतले. त्यानंतर मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकून मागे पुढे तो बघू लागला. मामा इकडून त्याला हसवण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा कॉन्फिडन्स मात्र आहे तसाच राहिला आणि फायनली त्याने दहा मिनिटाची फेरी पूर्ण केली.
ही होती रुद्रांशी जबरदस्तीची स्माईल. थोड्या वेळासाठी का होईना त्याची भीती त्याने बाजूला ठेवून इतरत्र लाइटिंगचा आनंद घेत एरोप्लेनच्या राऊंडची मज्जा घेतली. पाळण्यामध्ये फिरताना स्वतःसाठीच त्याने क्लॅप केलं आणि स्वतःच्या कॉन्फिडन्सला दाद दिली. त्याला खुश बघून मलाही फार बरं वाटत होतं. गार्डनमध्ये न नेल्याचं गिल्ट मात्र मला आता राहिलं नव्हतं, कारण तो मात्र तिथे खूप एन्जॉय करत होता. एरोप्लेनची फेरी कंप्लीट करून तो थेट रवाना झाला स्पंज टेडीकडे. स्पंज टेडीमध्ये उड्या मारण्याचा तसा त्याचा हा सेकंड एक्सपिरियन्स होता. गावच्या यात्रेमध्ये फर्स्ट एक्सपिरियन्स त्याने घेतला होता, पण त्या एक्सपिरियन्सच्या तुलनेत आता मात्र तो चांगला ट्रेन झाला होता आणि फास्टमध्ये चढत होता. त्याचा तो ॲक्टिव्हनेस पाहून मला माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाला. बालपण निघून गेल्यामुळे आता तो क्षण जगणं काही पॉसिबल नव्हतं, पण माझ्या मुलाला खेळताना पाहून त्यातच समाधान मानून घेतलं. गेले ते दिवस, आता राहिल्या फक्त मात्र आठवणी. एक पाय पुढे मागे करत त्याने फायनली ती सीडी क्रॉस केली आणि कोणीही न सांगता शिकवता सुद्धा तो त्यानंतर तिथून उड्या मारत मात्र पटापट खाली आला. त्याचा खेळायचा जोश काही संपत नव्हता. आम्हाला मात्र उभं राहून कंटाळा आला होता. जबरदस्ती त्याला उचललं आणि निघालो पुढच्या खेळण्यांकडे. लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येक खेळण्यामध्ये बसण्याचे तिकीट मात्र सेम होते. गाव असो किंवा मुंबई, महागाई मात्र सगळीकडे सेमच झाली आहे. रुद्रांशच्या नावाखाली बोललं आपणही थोडं लहानपण जगूया आणि थेट रवाना झालो टॉय ट्रेन मध्ये. त्याला मात्र रिअल ट्रेन मध्ये बसल्यासारखा आनंद होत होता.
ट्रेनमध्ये खेळून खेळून त्याची काही भूक संपत नव्हती, पण आम्हाला मात्र भूक लागली होती. त्यामुळे ट्रेनचा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर थेट निघालो घराकडे. मेमोरेबल डे म्हणून जबरदस्तीचे त्याच्यासोबत दोन तीन पिक क्लिक केले आणि पॉपकॉर्नच्या संगतीने लास्टचा जत्रेचा शेवट. घरी जाता जाता रस्त्यात तो फुगेवाला दिसला. बोललो फुगे फोडूयात, पण नंतर लक्षात आले फुगेवाल्याची ट्रिक. पन्नास रुपयाचे फुगे फोडा किंवा शंभर रुपयाचे, भेटत मात्र काहीच नाही. पन्नास रुपये वेस्ट करण्यापेक्षा बोललं काहीतरी खाऊयात. आईस्क्रीम खाऊन रवाना झालो घराकडे. रुद्रांशने त्याच्या दिवसाचा एंड मात्र गोड केला. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.